शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने आज फलटण तालुक्यामध्ये अ, फलटण शहराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, चौकामध्ये भारतीय संविधानाचे पूजन आणि भारतीय भारतमातेच्या अ, प्रतिमेचं पूजन या ठिकाणी फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलंय. खऱ्या अर्थानं या अ, देशामध्ये आज लोकशाही जिवंत आहे का नाही असा प्रश्न पडलेला असताना आज लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी तमाम भारतीय नागरिकांनी, भारतीय अ, देशातील नागरिकांनी आज अ, लोकशाहीचं जतन व्हावं, संविधानाचं जतन व्हावं, या देशातील कायदे सुव्यवस्थे व्यवस्थित राहावेत, या ठिकाणी अ, सर्व नागरिकांना या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आवाहन करतो की आपण आपल्या देशाच्या संविधानाचं रक्षण करावं, लोकशाहीचं रक्षण करावं आणि प्रखर देशभक्तांनी या अ, पुढे यावं. खऱ्या अर्थाने हीच भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आणि प्र पूर्वसंध्येला आज आम्ही ही सर्वांना विनंती करतो. संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारत माता की, भारतीय संविधानाचा, लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा. वंदे वंदे भारतीय लोकशाहीचा, भारतीय.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.